Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सामाजिक कार्यकर्ते समीर शेख आणि फ्रेंड सर्कल तर्फे हजरत दमबारा हजारी दर्गा उरूस निमित्ताने चादर अर्पण करीत शहरातील शांततेसाठी दुवा आणि शहीदांना श्रद्धांजली. सामाजिक कार्यकर्ते समीर शेख आणि फ्रेंड सर्कलतर्फे सुफी हजरत दमबारा हजारी रहमतुल्लाह अलैह यांच्या उर्सानिमित्ताने मिरवणूक काढत दर्ग्यावर फुलांची चादर अर्पण करत भारत पाकिस्तान युद्धात देशासाठी शहीद झालेले भारतीय वीर जवानांना आणि पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मारले गेलेले मृतांच्या आत्म्यांना शांती तसेच युद्धविरामानंतर देशातील शांतता नांदावी, देशात एकता आणि अखंडतेसाठी अहमदनगर शहरातील जातीय सलोखा कायम राहावा यासाठी दुवा करण्यात आली. शहरातील सुप्रसिद्ध संत हजरत शाह अब्दुल रहमान उर्फ दमबारा हजारी चिश्ती रहमतुल्लाह अलैह यांच्या उर्साच्या निमित्ताने चादर काढण्यात आली. यावेळी शहबाज हाजी सय्यद, मतीन सय्यद, सद्दाम शेख, शाहरुख शेख, शाहरुख पठाण यांच्यासह मुकुंदनगर फकीरवाडा दर्गादारा परिसरातील तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अहमदनगर महानगरपालिका निवडणुका काही महिन्यावर आल्याने सामाजिक कार्यकर्ते समीर शेख यांचे मागील काही वर्षापासूनचे सामाजिक काम पाहता नगरसेवक म्हणून निवडून यावे अनेकांना वाटत आहे. मिरवणुकीतील गर्दी आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी मुकुंदनगर फकीरवाडा दर्गादारा उपनगरातील नागरिकांची पसंतीच म्हणावी लागेल.
Zero News, it's news impact.